गेल्या तीन महिन्यांपासून पगार न मिळाल्याच्या निषेधार्थ मोलेम येथील वाहन तपासणी नाक्यावर कार्यरत स्थानिक कामगारांनी बुधवारी काम बंद आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामुळे तपासणी नाका पूर्णपणे बंद राहिला असून वाहन चालकांना याचा अनपेक्षित लाभ झाला आहे. गोवा राज्याच्या सीमेवर महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू या राज्यातून येणाऱ्या वाहनांची कागदपत्रे तपासण्यासाठी मोलेम येथे टोल तपासणी नाका उभारण्यात आला होता. वाहनांची नोंदणी क्रमांकांच्या नंबर प्लेट या आधारे तपासणी केली जात होती. या नाक्यावर तीन शिफ्टमध्ये एकूण वीस स्थानिक कामगार कार्यरत होते. मात्र गेल्या तीन महिन्यांपासून त्यांना वेतन न मिळाल्याने कामगारांनी बुधवारी सकाळपासून कामबंद आंदोलन सुरू केलं. परिणामी तपासणी नाका पूर्णपणे ठप्प झाला असून कोणत्याही वाहनांची तपासणी न झाल्याने अनेक वाहन चालकांना दंड टळला आहे. तपासणी बंद असल्याने दिवसभर वाहतूक सुलभ झाली. मात्र कामगारांच्या पगाराचा प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहे. कामगारांनी प्रशासनाकडे तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली असून प्रशासन निकाली न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.